बार्शी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तान माहितीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या बार्शीची लाडकी बहीण बहीणताई कतले यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि आर पी आयच्या व सर्व घटक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी बेचाळीस उमेदवार दिलेले आहेत आणि या ठिकाणी माझी बार्शीतील सर्व बंधू भगिनी मतदार बंधू भगिनींना वडीलधारी मंडळी तरुण मित्रांना माता भगिनींना एक नंबर तिची विनंती वाढवतो ही निवडणूक एक अत्यंत वेगळ्या दिशेनं या बारशी तालुक्याच्या विकेछा, विकासाला चालना देणारी निवडणूक आहे आतापर्यंतच्या ज्या निवडणुका किंवा माझा किसानाबा असतील आदरणीय प्रभाताई जा असतील किंवा मी पासून राजकारणामध्ये सक्रिय झालेलो असेल आणि त्यावेळेसपासूनच्या निवडणुका आणि आजची ही निवडणूक यामध्ये फार मोठा फरक आहे कारण या ठिकाणी मलाही असं सपनामध्ये वाटत नव्हतं की गेल्या वेळेस तुम्ही दोन हजार एकोणीस साली किंवा दोन हजार चार ते नऊ या कालखंडामध्ये मला जळजा आमदार केलं माझे सहकारी मित्र त्याने यांना नगराध्यक्ष केलं मला आमदार केलं आणि त्यावेळेस एक विकासाचं पर्व सुरू झालं होतं मान्य नारायण राणे साहेब विलासराव देशमुख साहेब यांच्या माध्यमातून एक दीड वर्ष सत्ता मिळाली त्यावेळेस काही विकासाची एक सुरुवात या बार्शी तालुक्याला बार्शी शहराला झाली होती कालांतरानं दोन हजार सोळाला सहकारी मित्र अॅडव्होकेट आशिषाई तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगराध्यक्षपद त्यांच्याकडे असताना चाळीसपैकी एकोणतीस नगरसेवक निवडून आले आणि दोन हजार एकोणीसला मलाही आपण सर्वांनी आमदार केलं आणि या पंचायत समिती नगरपालिका या ग्रामपंचायती सोसाट्या बाजार समिती या सर्व माध्यमातून एक चांगला विकास करण्याची संधी या बार्शी तालुक्याला प्राप्त झाली सुरुवातीला अडीच वर्ष मी विरोधी पक्षाला पाठिंबा दिला सर्वांना आश्चर्य वाटलं की राजेंद्र राऊत यांनी स्वतःला एखादं महाविकास आघाडीकडं पाठिंबा द्यायचं सोडून फडणवीस साहेबांना पाठिंबा का आ, सा पाटी आ, पाटी दिला हा प्रश्न निश्चितपणानं सगळ्याच्या मनामध्ये घर केला जातो परंतु माझा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कर्तृत्वावरती दो विश्वास होता एक अडीच वर्षानं स्वातंत्र्य झालं अदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले साहेब उपमुख्यमंत्री झाले परत कालांतराने दादाही उपमुख्यमंत्री झाले आपल्या सर्वांना या गोष्टी ज्ञात आहेत परंतु उद्या आहे आज सगळ्या गोष्टीचा खुलासा होणं किंवा माझ्या भावना आपल्या समोर व्यक्त करणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा मी या ठिकाणी परत उल्लेख करतो आज आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की विकासाच्या बाबतीमध्ये जवळपास चार हजार कोटीच्या आसपास आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकार केंद्र सरकार डीपीडीसी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून मग सगळे जे प्रश्न रस्तेचे असतील पाण्याचे असतील दिवाबत्तीचे असतील शेतीच्या पाण्याचा विषय आहे बागांचा विषय आहे खेळाच्या मैदानाचा विषय आहे जलजीवन मिशन योजना असेल मुख्यमंत्री सडक योजना आहे पंतप्रधान सडक योजना आहे तीन चोपन आहे पन्नास चोपन आहे जनसुविधा आहे नागरी सुविधा आहे या सगळ्या दलित वस्ती योजना आहे नगर आहे असंख्य योजना या ठिकाणी आपण आणण्यामध्ये यशस्वी झालो आणि या सर्व योजना या ठिकाणी अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी राबवल्या घरकुल गोरगरिबांकरता आपण या ठिकाणी दिली पंधराशे घरकुलाचा प्रोजेक्ट चालू आहे पेपळगाव रस्त्याला सगळे रस्ते छानपैकी केले एक सुंदर असा विकास या शहराचा करत असताना मी एक गोष्ट अभिमानानं सांगू इच्छितो की या ठिकाणी प्राथमिकता आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं सातशे कोटीची उपसा सिंचन योजना आणली तुम्हाला असं वाटत असेल की शेतकऱ्यांची सातशे कोटीची योजना आणली किंवा सदोती साठवण लाव केले मंजूर केले के पंचवीस पूर्ण केले बंधारे नागजरी गोभावतीवरचे चांदणी बेडकी के नदीवरचे केले मग शहराचा त्याचा काय संबंध परंतु खऱ्या अर्थानं ग्रामीणचं अर्थकरण मजबूत झाल्यानंतरच शहराच्या अर्थकरणामध्ये किंवा तिथल्या व्यापारामध्ये वाढ होती आणि रोजगार निर्माण होतो त्याकरता आपण शेतकरी हा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी त्याला तो सक्षम झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर दुसरा दृष्टिकोन जो आहे तो आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना आहे की जवळपास अधिक आत्महत्या केल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून किंवा सर्व जनतेच्या माध्यमातून माहिती समोर येत असताना या ठिकाणी कशाची कमतरता आहे ह्या सुद्धा गोष्टीचा अभ्यास आता त्याने मी माझ्या मनामध्ये तो विचार घर करून बसलेला आहे कारण मी राजकारण राजकीय सुरुवात केल्यापासून मी पाणी आणि एम आय डी सी ह्या दोन गोष्टीला मी दळणवळण ह्या गोष्टींना मी प्राधान्य देत असताना ताडुसिनीची एम आय डी सी झालेली त्या ठिकाणी आता लाईटची व्यवस्था झाली पाण्याची व्यवस्था झाली या शासनाच्या माध्यमातून गेले आणि किती कारखाने उभारून आलेले आहेत आपण सगळ्यांनी मायाबरोबर आले पाहिलेला आहे जनताही पाहते त्या धर्तीवरती जामगाव उपळाई वैराग या ठिकाणी सुद्धा एम आय डी सी होणं गरजेचं आहे कारण आता एम आय डी सीला जमीन संपादित करणं या फार कठीण आहे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मध्ये मिसळून त्यांचं मत परिवर्तन करून त्यांना विनंती करून त्यांना योग्य मोबदला देऊन त्या जमिनी उद्योगाकरता या ठिकाणी घेणं त्या ठिकाणी डेव्हलप करणं आणि किमान माझ्या एक ढोबळ अंदाजाप्रमाणे एक दहा ते बारा हजार तरुणांना हाताला काम देणं ही या तालुक्याची प्राथमिकता असं माझं स्पष्ट मत आहे जेणेकरून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून पण आपण पाहिलं की काम करत असताना त्या ठिकाणी जवारीचे नवीन तंत्रज्ञान त्या ठिकाणी वापरलं शॉर्टेजच्या क्लिनिंगच्या मशीन छोट्या छोट्या होत्या त्याच्यामध्ये सुधारणा केली त्यानंतर शॉर्टेजच्या मशिनी आल्या आज वीस व्यापारी या ठिकाणी कार्यान्वित झाले म्हणून आज बावीस ते पंचवीस तालुक्यातला माल आज संपूर्ण मराठवाड्यातला बावीस पंचवीस तालुक्यातला माल आज आपल्या बाजार समितीमध्ये येऊ लागला ज्या बाजार समितीचं दोन कोटीचं उत्पन्न होत त्या बाजार समितीचं आज बारा कोटीचं दरवर्षी उत्पन्न सुरू झालं एवढा मोठा विकास करून सुद्धा सोळा कोटी रुपयाची एफडी आज त्या ठिकाणी बाजार समितीमध्ये त्यामध्ये मग कोल्ड स्टोरेज वेअर हाऊसिंग त्या बाजार समितीमध्ये क्लेन चमचणी त्याचबरोबर शेतकऱ्यांना सहा टक्के व्याज दर सहा वर्ष सहा टक्के व्याज दराने मालावरती माल तारणी योजना सुद्धा महाराष्ट्रात बार्शी तालुक्यामधल्या बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीने राबवली ह्या अशा सगळ्या संकल्पना आहेत त्याचबरोबर या शहरामधला माझा जो शेतकरी बांधव आहे हो जो आता शहर मोठं झालंय जवळपास आपण पाहता की दोन लाख वस्तीचं शहर झालेलं आहे या ठिकाणी राहण्याकरता फार मोठी आवश्यकता जागेची आहे आणि ही गरज ओळखून तुम्ही आज पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित तुमच्या माध्यमातून मी माझ्या जनतेला नम्रपणे सांगू इच्छितो की माझ्या त्या सर्व कष्टकरी ज्यांनी दूध दूधीपाला ह्यावरती उपजीविका केली त्यांना उपजीविका करताना फार माझ्या शहरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा पर्यटन परत एकमेव बारशी तालुका बारशी शहर असा आहे की येलो झोन जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के येलो झोन करण्याचा एक जो निर्णय घेतला गेला आणि तो निर्णय साक्षात या ठिकाणी तिची अंमलबजावणी झाली माननीय फडणवीस साहेब शिंदे साहेब दादांच्या माध्यमातून आजही महाराष्ट्रामध्ये जर आपण सगळ्यांनी सगळं सगळ्यांनी पाहिलं तर एवढा मोठा हे असलेलं बारशी शहर हे महाराष्ट्रात पहिलं शहर आहे की जेणेकरून एक पंधरा वीस लाख रुपये जी एकरची किंमत होती जे आज एक कोट रुपयेपर्यंतच्या पुढे किंमत आले की माझ्या या शेतकऱ्यांच्या मुलाला प्रचंड असं दुप्पट पाचपट उत्पन्न त्याचं जागेची किमती वाढून दिल्या आज बायपास सुद्धा दोन हजार चार ते नऊच्या कालखंडामध्ये केला त्या जमिनीची मजुरी पन्नास हजार रुपये आज एक कोटी रुपये विक्री झाली की आज रेल्वे स्टेशनच्या जवळ सुद्धा मला आठवत की आमच्या सुद्धा जमिनी एक लाख रुपये एक होत तिथं आज दीड तीन दोन दोन कोट सांगायचं तात्पर्य एवढंच की आज बायपास बायपास रस्ता असेल किंवा सगळे रस्ते असतील बगीचे असतील आज कोर्टाची इमारत आहे आज ग्रामीण रुग्णालय खेळाचं मैदान आहे आता चारशे बावीस ला आपण करणार खेळाचं मैदान आहे आणि या रेल्वे स्टेशन आहे किंवा रेल्वेच्या ये करणार आहे पन्नास फेऱ्या मी पूर्वी तर सांगायचो अठरा फेऱ्या होती पण मालवाहतूक विषयी पॅसेंजरच्या नांदेडची सुद्धा आपली वंदे भारत चालू होती त्याला सुद्धा बस स्थानक बस थांबा आपण रेल्वेचा थांबा त्या ठिकाणी नव्यानं आपलं बस स्थानक इतकं सुंदर जागेवरच दुसरीकडे नाही परत आणखीन म्हणतील की कुठं तर तिसरीकडे नाही लागणार त्या जागेवरती सुंदर असणार स्थानक एक आपण भर टाकण्याचं काम त्या ठिकाणी करणार होतं अशा रीतीनं या बारशीचा एक मास्टर प्लॅन आपण तयार केला आज भगवत महोत्सवाच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेलं की आपल्या या मूळ विष्णूचा अवतार असलेल्या या भगवंताची कीर्ती आपण संपूर्ण जगभर पसरवण्याचं काम सगळेजण करतो तुम्ही करताय मी करतोय सगळं भग करत त्याचा सुद्धा तीर्थक्षेत्र आराखडा दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे पालकमंत्री साहेबांनी सांगितलं की साहेबांपण आपण मंजूर करून तो कार्यान्वित करू त्यामध्ये भूसंपादन पण आहे भक्त निवास सुरू केलेला आणखी आपण नव्याने निवास करणार आहोत आणि सगळ्या पद्धतीने आपलं जे आईवडलाच स्थान आहे विठ्ठल रुक्मिणीचं ते पंढरपूरकडे पहा स्वामी समर्थ अक्कलकोटकडे पहा आज सिद्धेश्वर महाराजांकडे आपण पहा आई जगदंब आपल्या छत्रपती शिवरायांचं आराध्य दैवत आहे त्याकडे सर्वांचं दैवत आहे त्याकडं पहा आज ज्या ठिकाणी किंवा शिर्डी जर गेलो तर ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र तयार झाले किंवा ज्या ठिकाणी भक्तगण येतो त्या शहराची एवढी अर्थव्यवस्था मजबूत होत असती की त्या दृष्टीकोनात शेवटी देवाला आपण जातो म्हणजे काय आता मी जातो रोज तो मी जात आहे की त्याच्या चरणी आपण नतमस्तक होतो तो प्रत्येक जण काही ना काही त्याच्याकडे मागतो मी माया करता पण मागतो तालुक्याकरता मागतो प्रत्येक जण स्वतःकरता मागतो कुटुंबा करता मागतात किंवा सर्वांकरता मागतात मी सातत्याने मागतो की माझ्या तालुक्याचा चांगला विकास होती तालुक्याची आर्थिक उन्नती होती आणि त्या दृष्टिकोनातून आपण करून त्याचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निर्णय घेतलेला आज अशा रीतीनं सर्व गोष्टी छान पहिले चालू असताना पाण्याच्या बाबतीमध्ये जे काही टीका टिपणे आता कुठला मुद्दा राहिलेला पहिलं म्हणायचे राजभो आहे तर टीका टिकली दहशतीचा मुद्दा काढला दहशतीच्या बाबतीमध्ये जर मी खुलासा केला की मी त्यांचा कधी भाषणामध्ये त्यांनी काय बोलले तर माझ्याकडनं काही वक्तव्य गेलं असेल परंतु प्रत्यक्षरित्या माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांच्या अंगावर जाण्याचं धाडस कधी केलेलं नाही भविष्यातही कुणी करणार ना। कर नाही भविष्यातही कधी करणार नाही परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हातात तलवार तेव्हा माझ्या अंगावर आले त्या कार्यकर्त्यांना सुद्धा मोठ्या मानानं मी माझा मित्र म्हणून सामावून घेतलं माझ्या गाडीमध्ये ते कार्यकर्ते करीत मी त्या कार्यकर्त्याला दोष घेत नाही परंतु सांगणाऱ्यांना मी दोष घेतो त्याच कारण नसताना माझ्यावरती जो आरोप केला गेला एक निगेटिव्ह कसं होतं की दहशत दहशत अजिबात दहशतीचा मुद्दा मुक्त मनानही बारशी वावरती आणि भविष्य काळामध्ये वावर आपल्या सगळ्याला माहित आहे की आज हिंदू मुस्लिमच्या बाबतीमध्ये असेल एकाही ठिकाणी कुठं असा कुठला अनुचित प्रकार मी करून नाही मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा जे आज नमाजाचं जे पवित्र स्थान आहे ते सुद्धा निर्माण करून देण्याचं काम केलं एवढे सभागृह असतील किंवा सर्व समाज बांधवांच्या दलित समाज बांधवांच्या आज परमपूंच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान प्रमाण मी गेल्या वर्षामध्ये कुठेही माझ्यावरती आरोप होणार नाही त्याची ना काळजी घेऊन कुठे बैठका वगैरे शासकीय कार्यालयामध्ये घेतले नाही आज या सगळ्या थोर पुरुषांचं छत्रपती शिवराय यांच्या बाबतीमध्ये किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आहेत महात्मा बसवराज महाराज आहेत आज आयले दिवेगुळकर आहेत अण्णा ही सगळी थोर पुरुष मंडळी यांचे प्रत्येकाचं वाचन केलेलं आहे प्रत्येकाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी काम करतोय त्यांचे पुतळे किंवा त्यांचे सगळे स्मारक शही स्मारक या सगळ्या गोष्टी आज तरुण पिढीला त्याचा आदर्श डोळासमोर ठेवण्याकरता आपण साथ नाही बोलतो सांगण्यासारखं मी तास जरी बोलत राहिलो तुमच्यात तेवढं काम केलेलं त्यामुळे मी एकदम एक एक टक्का सगळ्या गोष्टी या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये सांगतोय की सगळ्यांची काय डेव्हलप केलेलं आणि भविष्यात तर फार आपल्याला पुढे जायचं आज एवढं दुःख होत की आसपासच्या तालुक्याला हजारो कोटी आता तुळजापूरला तीन हजार कोटी रुपये त्याला आनंद वाटतो मला आईज एकदम सेवे करतात त्या ठिकाणी मला मनापासून एवढं खेळ माया तालुक्याला थोडा विकास थांबलाय इतर तालुक्याला मिळतं मला माया मनामध्ये आनंद आहे तुळजापूरला असेल पंढरपूरला असेल तारखाडा बघा आज आधारच बघा हेच पाहिलं तर इथ निवडणूक कुठे नेली जाते पाणी अरे पण तुम्ही पाण्याच्या बाबतीमध्ये तुमची आतापर्यंतची भूमिका काय तुम्ही पाणी कॅबिनेट तुम्ही काय केलं विनाकारण आमच्यावरती काय ठकरू नका मी मग सांगितलं की त्या ठिकाणी बॉडी नव्हती बॉडी नसल्यामुळं मी आमदार असल्यामुळं गेल्या एक वर्षाच्या अगोदरपर्यंत मी काम करू शकलो आता एक वर्षामध्ये प्रशासक आहे बॉडी नाही मी आमदार आता आमदार तुम्ही तुम्हाला लोकांनी अधिकार दिले ते अधिकार तुम्ही वापरणं दिलं सोडून मी विरोधी पक्षात आहे बी काय मी विरोधी पक्षात असताना सुद्धा डेप्युटी शिद्धानंद सोडायचो त्या ठिकाणी असं दबाव तंत्र निर्माण करायचो की स्वतःहून पालकमंत्री मला बोलवून घेऊन बरं मला निधी द्यायची <laughs> तसं तुम्ही करायला हवं हो। तुम्ही केलं नाही वर्षात बैठका घेतल्या नाहीत कधी एक बैठक घेतली मला या ठिकाणी सर्व मी नम्रपणे सांगू इच्छितो कधी एक बैठक घेतली काय नाही मला एखाद्या कात्रात दाखवा बैठकीचा त्याचबरोबर उजनीचं किंवा चांगलीच फिल्टर आहे त्या ठिकाणी दर महिन्याला मी तुम्हाला सगळ्याला घेऊन जायचो तिथं स्वच्छता पाहिजे स्वच्छता का पाहिजे एकदा जरी त्या ठिकाणी गेलेले फोटो मला फक्त दाखवा एकच फोटो दाखवा आणि विनाकारण माझ्या नावानं बिल फाडायचं पाणी टाकायचं मी कसं कुठल्या माध्यमातून मी बैठक घेऊ शकतो कुठल्या अधिकारावर तुम्ही पत्रकारात तुम्ही सगळेजण शोधण्यात मला त्या ठिकाणी बैठक मी कशी घेणार मला जर माझ्याकडे जे ते लेबलच नसेल मला नाव ठेवतील सगळे टीका केली असते बघा हा मधी मधी करतो काय आमदारकी नसल्याचं काय वाटत नाही काय नाही त्या भाऊने परत सहभाग घेतला पंच्याहत्तर कोटी रुपयाची आणखी कमतरता असते त्याचा प्रस्तावही पाठवलेला माहिती घ्या डालराव सब्बम सगळी माहिती सगळी दिलेली सगळी मला काय ते खोला जायचं नाही परंतु सगळा प्रस्ताव पाठवलाय पालकमंत्री जयभाऊ गोरे साहेब यांनी सुद्धा सांगितलंय फडोणी साहेबांना सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे सगळ्या विकासाच्या बाबतीमध्ये <coughs> आज मी नम्रपणे सांगतो माझ्या तालुक्यातील शहरातील जनतेला की एवढी मजबूत पाईपलाईन आहे पूर्ण आंबाडचं काम झालेलं जो पत्रकार बांधव आहे दाखवलंय आंबाडची टाकी दाखवली साठ टक्के पाईपलाईन झालेली दाखवली युद्ध पातळीचे काम आहे ह्या निवडणुका झाल्या की स्वतः त्या साईटवरती जाऊन कारण मला खात्री आहे की तुम्ही आता नगराध्यक्ष तेजस्वी ताई यांना तुम्ही सगळी जनता करण्याचं ठरवलंय बहुमत देण्याचंही जनतेने ठरवलंय मला जनतेचा मूळ कळतोय को मला इतका आनंदामध्ये जनता हसऱ्या चेहऱ्याने मला भेटते की भाऊ झालं झालं आता आम्ही झाले झाले इथनं पुढं चांगला विकास करण्याकरता आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायला लागलो ते जनतेचा आशीर्वाद मला मिळाला ह्याची चुन मला दिसली नाही त्यामुळे ही लोकनियुक्त बॉडी येणार आहे त्यामुळे त्या ठिकाणी सहभागी होऊन अत्यंत काळजीपूर्वक पाच पट यंत्रणा लावली जाईल पाच पट प्रत्येक ठिकाणी आणि सगळी यंत्रणा सक्षम असेल कुठलाही अडथळा नाही पालकमंत्री स्वतः त्यांच्या मार्गदर्शनाखाली दर पंधरा दिवसाला एक बैठक होईल सगळे सगळे अधिकारी बोलवले जातील एप्रिल महिन्याच्या आत एप्रिल एंडच्या आत रोज कमीत कमी चार कोटी जास्त खरं तर लाईट कमी जास्त कारण सौर पण आपण केले पण काहीतरी प्रॉब्लेम येतात मी आता पाच कोटीचं त्याचं हे आहे टार्गेट म्हणून कोटी सांगतो कमीत कमी चार कोटी आणि पाच कोटी अशा पद्धतीचं वर्ष अडचण येणार नाही ह्याची हमी हा तुमचा लाडका भाऊ सख्का भाऊ या ठिकाणी राजगौराव देतो कुठल्याही माझ्या माता भगिनीला कुठेही पाण्यासाठी वणवण करावं लागणार नाही ही दक्षता घेतो आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे आज नम्रपणे सांगतो की शेतीला पाणी मिळालं पाहिजे आर्थिक वाढलं पाहिजे उद्योग व्यवसाय वाढले पाहिजे आज जी एवढी मुलं तरुण मुलं आत्महत्या करतात ही कुणाला शोभनीय गोष्ट नाही आम्ही निवडणुका लढवतो तीस हजार मतदार आज बार्शी तालुक्याच्या बाहेर आहे ही भोषणाव गोष्ट बार्शी तालुक्याच्या कुठल्याही कोठऱ्याला नाहीये आणि हे जर परिस्थिती बदलायची असेल तर उद्योग व्यवसाय वाढणं गरजेचं आहे आणि सगळे आशीर्वाद देणार आहेत तरी देखील मी आणखी आठवण करून देतो सगळ्या बंधू भगिनीला मतदार बांधवांना ही नगरपालिका बाजार समिती जिल्हा परिषद पंच समिती जानेवारी सगळ्या निवडणुका संपतात त्याच्यानंतर साडेतीन वर्षांनी लोकसभा चार वर्षांनी विधानसभा आज वर्ष की कुणी बाहेर निघालेलं नाही पद असताना आणि जर ही परिस्थिती एखाद्या कुठल्या तरी काही कारणास्तव निर्माण झाली तर बार्शी तालुक्याचं न भरून येणार मी कुणाला भेडवत नाही परंतु वास्तव मी या ठिकाणी सांगतोय की असं सरकार जे ती मजबूत कधी नव्हे असं सरकार आहे की आदरणीय केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकार आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शक शिंदे साहेब अजितदादा यांचं महायुतीचं सरकार सा आहे आणि या ठिकाणी सगळ्या सत्ता एका मध्ये असणं गरजेचं आहे कुठल्याही विकासाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करू नका कुणाच्याही माझ्या प्रतिष्ठेचं समजू नका किंवा अस्तित्वाची ही निवडणूक नाहीच फक्त आणि फक्त माझ्या शेतकऱ्यांच्या ताणलेल्या शेतकऱ्यांच्या लेकरबाळ्याच्या तोंडात सोन्याचा घात जावा आणि माझ्या तरुणांच्या हाताला काम मिळून त्यांच्या तोंडात सोन्याचा गाज जावा ह्याकरता ही निवडणूक आपण अत्यंत काळजीपूर्वक लढवतोय आणि सगळ्यांनीच सगळ्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता या निवडणुकीकडे गांभीर्यानं पाहावं आणि एक अत्यंत तळमळीन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आशीर्वाद द्यावे एवढीच माझी सर्व जनतेला नम्रतेची हात जोडून विनंती आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण आशीर्वाद देण्याकरता सज्ज झालेला आहे आणि तुम्ही स्वतः निवडणूक ताब्यात घेतल्याचं चित्र या ठिकाणी या बार्शी शहरामध्ये बार्शी नगर परिषदेच्या निमित्तानं मला दिसून आलेलं आहे तुम्ही फक्त या ठिकाणी सत्ता या ठिकाणी माहितीची द्या उर्वरित काम करण्याची जबाबदारी शंभर टक्के मी प्रामाणिकपणानं पार पाडल असं भगवंत चरणी मस्त फोन माझ्या जनतेला नम्रपणे विनंती करतो आपण भगवंत मैदानावरती स्टेडियम बनवतो तरी देखील विरोधकांचे काही व्हिडिओ आता फिरतायत सोशल मीडियावरती तिथं पूर्वी चाळीस ते पन्नास जणांचा रोजगार होता तर तो, तो रोजगार बंद पडला आणि तिथं आता जनावर फिरतायत अशा प्रकारचं टीका त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून करत काय खुलासा तेच मी म्हणतो की नेहमी आपवा उठवणं आणि चुकीच्या गोष्टीचा एक कोण करणं ही त्यांची ख्याती आहे आज मी तुम्हाला आता पण माया मायावर त्यांना पण मी म्हणलं की ज्येष्ठ आहे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना त्रास होतोय माझ्या खरच मोठी बसवा मी सगळं एक ना कोपरा दाखवून दाखवतो भगवान मैदान करत असताना हो हो <coughs> त्या माझ्या तिथल्या जे काही गाडी वगैरे होते किंवा काही छोटे मोठे व्यावसायिक त्या सगळ्यांची सोय केली उत्तर बाजूला जे शॉपिंग सेंटर बांधले फक्त दोन दोन लाख रुपये मध्ये कायमस्वरूपी कुठलाही त्रास न होणारे त्या माझ्या सहकारी बिचाऱ्या बोर गरिबांना गाडे दिले कमी भाड आहे आणि स्वतः लोन ही त्या ठिकाणी काढून आणि आणखीनही त्या तरुणाला काय भांडवलाची गरज लागली त्यांना माहीत पण नाही मी काय काय केलेलं आहे तुम्ही एकदा चला आता पण तुम्ही निरोप द्या पत्रकार बांधव मी मोटरसायकल तुम्ही पण चला सगळ्या उद्योजकांना कसा व्यवसाय तिथं अत्यंत शानदार करून दिला समोर बसायला पटांगण वगैरे उडच्या विडच्या जनतेची पण सोय झाली एक चौपाटी टाईप तिथं वातावरण निर्माण झाले तुम्ही तुमच्या सगळेजण येऊन बघा <coughs> व्यापारी संकुलाची काही गाडी आपण कॉम्प्लेक्स तयार केली त्यातून अनेकांना रोजगार करण्यासाठी संधी मिळाल्या त्या गाड्याच्या माध्यमातून परंतु विरोधक तरी म्हणत आहेत की शासनाचा नगरपालिकेचा खर्च विनाकारण केला गेला ह्याला एक कारण मी जबाबदारीने बोलतो अत्यंत हा विषय गंभीर आहे तुम्ही ह्या विषयाला समजून घ्या याच पंढरपूरला तुम्ही थोडं बघा किंवा अकलूज मधली काही परिस्थिती पहा किंवा बारामतीची ज्या ठिकाणी मी बघाच म्हणलं तुम्हाला की शेतीला पाणी जर मजबूत मिळालं तर पन्नास हजार एकर जमीन बागायची या साठवंतला उभंधारे आणि उपसा सिंचन भविष्यात आणखी पन्नास हजार एकर जमीन बागायत करण्याचं माझं टार्गेट आहे आज आपल्या एका दुकानापुढे दोन गिरायक आहेत आणि पंढरपूरला दहा आज आपल्या इथं दोन दुकान आहेत एका दुकानापुढे दोन ग्राहक आहेत दहा आहे त्याचं कारण आहे की आपल्या इथं इकरी एक दहा वीस हजार रुपये जर नफा मिळत असेल ना तर त्या ठिकाणी कमीत कमी अडीच ते तीन लाख चार लाख पाच लाख रुपये त्याला नफा मिळतो त्या शेतकऱ्याला आज आपण परिस्थिती जर पाहिली तर काही कुडाच्या घरात राहणारा शेतकरी बांधव आज पन्नास लाखाचा आणि एक कोटीचा बांगला आहे त्याच्या दारात फॉर्च्युनर आहे त्याच्या दारात स्कॉर्पिओ आहे त्याचं कारण एक शेतीतलं त्याचं उत्पन्न वाढलं आज केळी असेल द्राक्ष असेल ऊस असेल तुमचं उत्पन्न वाढवल्याशिवाय तुमचा शहरात शहरात खर्च करण्याचा लोंढा वाढत नसतो त्याला एकमेव हो, जर कारण असेल तर इंडस्ट्री वाढणं मजबूत होणं आणि शेतीला पाणी मुबलक देणं तर पैसे दुकानं चालणार कशी आजची परिस्थिती भयाव आहे एक वर्ष झालं घाबरून गेले आता सोयाबीनचा प्लॅन उभारला किंवा एवढे बावन उद्योग त्या तुळजापूर रोडला उभारले पस्तीस उद्योगात साडेसव रोडला उभारले तुम्ही वाचतो बघा बघा तुम्ही बघून मी खोटं बोलत असलो तर मला तुम्ही काय बोलायचं बोला परंतु ह्या जर गोष्टी नाही उभारल्या भविष्यात जी बारशी मध्ये घाबराट आहे की दहा वर्ष गेली पंधरा वर्ष कशामुळे प्लॅन करणारी माझ्या तुम्ही आमदार नाही म्हणून आम्ही दहाच करणार ह्या सत्ता तीन येऊ द्या मी कीर्ती बोर्डला पण आणतो बारेकला पण आणतो सगळ्याला आणतो आणि या ठिकाणी नवीन कसे उद्योग उभारत नाहीत मी ते पण पाहतो मला कारण कुठलाही उद्योजक असेल जे उदाहरण मी सांगितलं फडणवीस साहेबांचं गडचिरोलीला उद्योग होऊ शकतात का कशामुळे राहायला लागले आज तिथं चांगल्या पद्धतीचा सपोर्ट आहे त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा एवढे मोठे उद्योग उभारतात सहकार्य केलं शंभर टक्के उद्योग उद्योग उभारले पैसा खेळला ॲटोमॅटिकली प्रचंड बाजार ती शेत चालणार आहे त्यामुळे गाळा परत तुम्ही आणखीन पंचवीस शॉपिंग सेंटर काढा एक गाळा शिल्लग नाही एवढी हमी भीती ह्या निवडणुकीदरम्यान आपण मानसिकांना काय आवाहन करा मी सगळ्याला अत्यंत नम्रपणे विनंती करतो की कुठलाही गैरसमज कोणी पसरवला हो तरी कसली चिंता करू नका तुमच्यामध्ये एक सगळं दिसून आलं असेल हे माझ्या एका चुकीमुळं जर एक लाख कुटुंबाचं नुकसान होणार असं जर कुणाचं समज असेल तर मी दहा पाऊल महागारी घेण्याचं नम्रपणे कबूल केलेलं आहे आणि एकदा नाही दहा वेळेस मी ती ती गोष्ट बोलून दाखवतो की माझी कुठली बोलण्याची सुद्धा आता इथनं पुढे चूक होणार नाही की जेणेकरून कुठली भावना कोणाची दुखवली जाईल आणि माझ्या एखाद्या चुकीमुळं म्हणजे मी तशी चूक मानत नाही तरी सुद्धा मी चूक झाली असली तरी दिलगिरी व्यक्त करतो आणि या जनतेच्या पोटा पाण्याच्या करता दहा पोल माघारी घ्यायची माझी सातत्यानं तयार असेल नंबर पण मी सांगतो की माझ्या कुठल्याही अस्तित्वासाठी प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक बघू नका सगळ्यांच्या उन्नतीसाठी या निवडणुकीकडे पहा